जय भीम. मी बहुजन समाज पार्टीचा अ, खामगाव विधानसभा अध्यक्ष विजय वाघमारे. काल म- माझ्या कुटुंबियावर दुर्दैवी घटना घडली. दुर्दैवी घटना अशी की बाजूचे आमचे शेजारी अ, विशाल लड्डू गायकवाड, हरी मोतीराम गायकवाड, सुरेश मोतीराम गायकवाड आणि गंगा आपला पद्मा सुरेश गायकवाड यांनी आमच्या घरावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि याच्यामध्ये आमच्या घरावर चाकू घेऊन आले. चाकू घेऊन आमच्या महिलांना अश्लील शिवीगाळ करणं सुरू केलं. अश्लील शिवीगाळ करून घरामध्ये घुसण्याचा प्रयत्न होता, नाही तर अनर्थ टळला, नाही तर एखाद्याचा मर्डर वगैरे झाला असता. अशी घटना आज आमच्या कुटुंबियावर घडली. त्या वतीने बहुजन समाज पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना व त्यांच्या कुटुंबियांना प्रोटेक्शनाची फार नितांत गरज आहे, कारण आज आमच्या घरात लहान लहान लेकरं आहे. त्याच्यामुळं आज म्हणजे माझं कुटुंब जे आहे हे खूप दहशतीमध्ये आहे आणि आज जर या गावगुंडांवर कारवाई झाली नाही तर येणारा काळ हा आमच्यासाठी घातक असणार आहे. एखाद्याचा काही कमी जास्त जर झालं आणि प्रशासनाने आम्ही एकवीस तारखेलासुद्धा एकवीस तारखेलासुद्धा आम्ही मागच्या महिन्यामध्ये रिपोर्ट दिला होता, त्यावेळेसही आमच्या घरावर अटॅक झाला, पण त्यावेळेस पोलिसांनी प्रतिबंधक कारवाई करून सोडून दिली. परंतु तीच घटना पुन्हा काल नऊ तारखेला म्हणजे आमच्या सव्वा चार वाज वाजाच्या दरम्यान घरावर घडली. पूर्ण घर तोडण्यात आलं, घरासमोरचा पुरा दरवाजा तोडला आणि आज एवढ्या वर्षात आमच्या घरावर कधी अटॅक झाला नाही, परंतु या दोन महिन्यामध्ये सतत दोन वेळा आमच्या घरावर अटॅक झाला. अटॅक अटॅकाच्या मागं कोणी एक रा राजकारणी असू शकतात, कारण मी एक समा बहुजन समाज पार्टीचा तालुका अध्यक्ष असल्यामुळं मला फार म्हणजे या लोकांपासून भीती निर्माण झालेली आहे आणि याच्यावर निश्चितच काही ना काही कारवाई झाली पाहिजे, हीच माझी अपेक्षा आहे.
आम्ही चांदमारी येथील राह राहणारे आहे आणि आमचा एक म्हणजे को हा व वाद शेतीचा होता. ती केस दहा वर्षाआधीपासून चालू आहे, पण हा आतापर्यंत शांत होते ना, अचानक दोनदा या महिन्यात दोनदा घटना घडली. आम्हाला त्यांनी म्हणजे लेडीज घरी असताना त्या दिवशी मागेही एकवीस तारखेला शुक्रवारी सव्वा दहा वाजता आम्ही लेकरं घेऊन झोपलेलं असताना त्यांनी वरून मा झाडाच्या कुंड्या कुंड्या मातीच्या झाडं फेकून मा वरून फेकून मारले. ते पूर्ण बाथरूम गेट सब्बलनी तोडले आणि तुमच्यात काय होत असेल तर करून घ्या म्हणे. तेव्हा आम्ही कंप्लेंट केली, तेव्हाही काहीच त्यांनी प्रतिबंध काही काय केलं आम्हाला काही माहीत नाही. त्यांचे ती कारवाई काही झाली आम्हाला काहीच माहीत नाही त्याच्याबद्दल. तरी त्यांनी दोनदा विचारलं, हो म्हणे आम्ही त्यांना बोलवलं होतं. तरी त्यांची हिंमत एवढी वाढली की काल पंधरा दिवसानंतर आमच्या एरियात नळ येतात. आधीच पाण्याचा दुष्काळ आहे, त्याच्यामुळं नळ आहे, आमच्या घरी पाणी आलं होतं. आम्ही दोघी जेव्हा पाणी भरत होतो तो तिथून त्यांच्या गच्चीवर उभं राहून घाणघाण शिव्या द्यायला लागला, राजू ये रे, कुठं गेला रे. त्याच्यासमोर ते आमच्या घरचे बाहेर गेले.
तर राजू ये रे, तुला दाखवतो रे घरात काय करू राहिला, असं घाणघाण आम्ही ते शब्दातून बी मांडू शकत नाही, कारण की त्या गोष्टी आपल्याला येत नाही. आम्ही आणि मुलं लहान लहान, ती साडेतीन चार वर्षाचा मुलगा माझा, सात वर्षाची मुलगी, त्यांना धमक्या देऊ राहिले. आणि मग मी म्हट मी ह्यांना फोन, मी माझ्या घरच्यांना फोन केला, त्यांना फोन करून सांगितलं असं असं आहे. तर त्यांनी म्हटलं की व्हिडिओ काढ. मी व्हिडिओ शूट केलेला आहे, तुम्ही पाहू शकता, व्हिडिओ टाकलेला आहे, त्याची भाषा गो-, बोलणं सगळं त्याच्यात रेकॉर्ड झालेलं आहे.
फक्त वाटच्या झाला हट्ट्या त्या म्हण्याच्या जर तुटीत पाय ना घातला ना तर हट्ट्या नको म्हणू, सांगा लागलो तर सांगून देतोय मी.
इथून पकड.
तुला मालूम ना हट्ट्या काय तर काय नाही, तुला पाहिजे छिनालचे गांडू निकाल छिनाल को बाहर. अरे काय काटी चांगल्या लवड्याची व्हिडिओ शूटिंग नाही काय करायचं हे पाहिजे.
पहिले चाकू घेऊन आला तो, त्यांनी गेटवर द-, लाता मारल्या, बुक्क्या मारल्या, बाहेर या बाहेर या केलं, चाकू घेऊन आला, डबल गेला आणि नंतर डबल मोठी सब्बल आणली, सबलीनी भिंत कंपाऊंड वॉल पूर्ण तोडली, गेट तोडलं आणि घरात यायच्या धमक्या. फक्त पोलिसांना दोन मिनिटाचा हे झाला. अ, त्यांच्या नाही नाही आम्ही दोन्ही लेडीजच घरात होतो आणि मुलं होते, कारण की नळ आले ते दिवसभर नसतात.
तर तुमचे मिस्टर घरात होते का तेव्हा? त्या ज्यांनी हल्ला केला तेव्हा?
आधी हल्ला झाला तेव्हाही मिस्टर घरात नव्हते, त्याला आम्ही फोनवर सांगितलं, तर त्यांनी पोलीस व्हॅन आणली ना आम्हाला त्याच्यात घेऊन गेले. तर तिथंही त्यांनी ती एवढं करताना ते जेव्हा त्यांनी चाकू काढला, मी व्हिडिओ काढून राहिली त्यांच्यासमोर, तर ते ये म्हणे बाहेर काहीच करत नाही म्हणे, मला पोलीस कोणीच माझं काही करू शकत नाही म्हणे, काही घेणं देणं नाही म्हणे, तुमचं तर सगळं खानदान मी बर्बाद करून राहीन म्हणे, आणि हे तर काहीच नाही म्हणे, एका एकाला जोपर्यंत जिवंत मारणार नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही म्हणे, पोलीस माझं काहीच वाकडं करू शकत नाही म्हणे, पोलिसात दाखवा व्हिडिओ, कुठंही दाखवा, आम्हाला काही क मी थोडासा काही घाबरत नाही म्हणे. आणि तेव्हा सगळे हजर होते, त्याचा काका हरी मोतीराम गायकवाड, सुरेश त्याचे वडील सुरेश मोतीराम गायकवाड, त्याची आई पद्मा म सुरेश गायकवाड, हे सगळे हजर होते. त्यांनी त्याच्यासमोर म्हटलं आणि हे सगळ्या पूर्ण एरियात पाहिलं, कोणी ह्या गोष्टी ते दखल घेणार नाही. पण आमची एवढीच म्हणणं आहे की आमचे लेकरं लहान लहान आहे, आम्हाला पुढं याच्यासाठी काही ना काही सरकारने करावं, प्रोटेक्शन द्या, काही करा, काही करा, कारण की आमची एवढी परिस्थिती नाही, आम्ही हे घर सोडून दुसरीकडे राहायला जाऊ शकत नाही. कसं काय जाणार आहे? हां, कोणाच्या भरोश्यावर जाणार? हे कंपाऊंड वॉल तुटलं तर कोण भरून देणार आहे? ते भिंतीचा खर्च कोण देणार आहे? हे असे मुलं भेद, मुलगा रात्रभर झोपला नाही, चार पाच वेळा तो उठला, काय करणार आहे? मुलं किती लहान आहेत, आम्ही मुलांच्या शिक्षणावर खर्च करू राहिलो, हे असे त्यांना शिवीगाळ करायसाठी देऊ राहिलो का?
बरं, पोलिसांकडून तुम्हाला काय भेटलं आश्वासन?
शि आश्वासन आम्ही प्रतिबंधक कारवाई करू. उलट त्यांचं म्हणणं हे आलं सगळ्यात पहिले, ह्यांनी हा मुद्दा नमूद केला नाही. जेव्हा आम्ही तिथं गेलो त्यांनी आम्हाला सांगितलं, पहिले त्यांना पाहिलं, तुम्ही दोघं भाऊ सोबत उभे होते म्हणे, त्यांनी सांगितलं की तुमच्यापैकी मोठा कोण? ते हे म्हणे हे माझा मोठा भाऊ, आमचे आम्ही सगळे परिवार होतो ना तिथं, हे मोठा मोठे तर तुम्ही दिसता म्हणे, आणि ते कसे काय मोठे, आणि तुम्ही एवढा मोठा माणूस म्हणे, तुम्ही त्यांना त्या पोराला थोडंसं धमकू नाही शकत, म्हणजे त्यांची काय इच्छा आहे आम्ही खून खून खराबी करावं, आम्ही रक्तपाळ करावं, अशी त्यांची इच्छा आहे का?
म्हणजे ते पोलिसांचं म्हणणं आहे की तुम्ही तुमचं स्व स्वतःचं हे करू शकत नाही. आम्हाला ही केस सुरू होती तेव्हाच लोक सांगितलेलं आहे पोलिसांनी, तुम्ही शिवीगाळ करू नका. आम्ही तेव्हापासून कुलूप लावलेलं आहे तोंडाला. मग हे समोरचे बोलू राहिले आणि विलट विनाकारण तेच चुकीच्या केसेस हे फाईल करतात. आता सध्या एवढं घटना घडूनही ते उजागरीने दारात उभे असतात. न माणसं गाडीवर जातात, येतात जातात, पोरींना आडवं करतात, स्वतः आडवं राहतात. ह्या गोष्टी चांगल्या नाही. आम्हाला वर मोठे डोळे करून बघतात आणि हसतात आमच्यावर. म्हणजे आम्ही आम्ही कोणाकडे मागणी करावं? हे कोण आहे?
पोलिसांकडून काहीच कारवाई
काही झाली नाही. नाही आता सध्या अजून पोलिसांकडून काहीच कारवाई झालेली नाही, कारण की एवढा मोठा आरोपी चाकू सुरे घेऊन येऊ राहिला आणि तो मोकाट फिरू राहिला. मग आम्ही कुठं जा दाद मागायला जा? हे काय आम्ही सगळे मेल्यावर येणार आहेत का? की मग ने मेल्यावर शहानिशा करतात ते ल गुंडे जे जे खून करतात ते पैसे भरतात आणि मोकळे सुटतात. कधीपर्यंत चालणार आहे हे? आम्हाला काही ना काही ठो ठोस पाहिजे. त्याच्याशिवाय आम्ही मागा आता काहीच करू शकत नाही. नाही तर आम्ही आखरीचा उपाय आम्ही पोलीस स्टेशनमधून आम्हाला लॉकअपमध्ये टाका, आम्ही तिथं सुरक्षित राहू. इथं तर कारण आमच्या जीवाला धोका आहे. आता ते गेट तुटलं, उद्या काय होईल? मे मेन म्हणजे जेव्हा पहिल्यांदा त्या मुलाने एकवीस तारखेला फेकफाक केली, कुंड्या फेकल्या, मातीचे ढिगळं फेकले, गेट तोडलं, तेव्हा त्याच्यानंतर तीन दिवस चार दिवस सलग लगातार आमच्या घरात सापसड्या निघण्यात आल्या, छोट्या नाही मोठ्या, आणि त्यांच्याच साईडनी. आणि कारण की तो ज्या मुलाचा चुलता आहे हरिभाऊ गा मोतीराम गायकवाड, तो सर्पमित्र आहे म्हणून. आणि आता आमचं सरते शेवटी एकच मागणं आहे, कधी हे त्यांच्या हातून मरण्याच्या वे व्यतिरिक्त आमच्याजवळ एकच पर्याय, आम्ही सगळ्यांनी काही विष करून घेतो, नाही तर आत्महत्या करण्याचा घरदार सकट, आणि त्याला तो कारणीभूत प्रशासन राहील, कारण की त्यांच्याकडून काहीच अजून झालेलं नाही. आणि आम्ही एवढ्या दहशतीमध्ये आहे, हे कधी हे कधी प्रकरण इथं सॉल्व्ह झालं नाही तर आमच्याकडे आखरी पर्याय आहे, आम्ही आमचा जीव देऊन देऊ. कारण की सरकारने सांगितलेलं वरून प्रॉप सरकारच्या स- याच्यात आहे ना की लेकीबाळीचा अधिकार आहे प्रॉपर्टीवर. मग हे प्रॉपर्टीवर अधिकार मागताना हे बाकीचे मधात कसे काय येतात? तुम्ही तर तिथं लिहून दिलेला आहे अधिकार आहे, तुम्ही प्रॉपर्टीमध्ये हिस्सा टाकू शकता, मग हे प्रॉब्लेम कुठं आला? मग हे असं फेस करत हे सरकारचं काम आहे ना आम्हाला प्रोटेक्शन देणं. नाही, एकच आम्ही एकच मानतो, सगळे लेकरं बाळं आम्ही आमचे आत्महत्या करण्याचा हे करू. आखरी आमचं हेच आव्हान आहे की तुमच्याच्याने जे होत असेल ते आता तुम हे जनतेच्याच हातात आहे, जे पाहतील ते किंवा जे पोलीस आहेत ते त्यांनी त्वरित कारवाई करावी.
माझं इथल्या जे आपले पोलीस प्रशासन तसेच इथले आपले जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांना माझी मागणी आहे की हे जे अट्टल गुन्हेगार हे चाकू घेऊन फिरून राहिले, यांचे गुंड प्रवृत्तीची जी हे आहे यांच्यावर ताबडतोब कारवाई करून यांना अटक करण्यात यावी और यांना यांच्यावर कठोर गुन्हे दाखल करून यांची रवानगी जेलामध्ये करावी अशी मागणी आहे. अन्यथा कोणताही नेता सुरक्षित राह राहिलेला नाही. कारण आत्ताच नाही का चेन्नईमध्ये घटना घडलेली आहे की आमच्या पार्टीचे बहुजन समाज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आर्मस्ट्रॉंग यांना सहा गुंडांनी मारल्या गेलं.
हाच प्रकार आज महाराष्ट्रात घडून राहिला, ही निंदनीय बाब आहे आणि याची प्रशासनाने दखल घेतली पाहिजे. अन्यथा बहुजन समाज पार्टीचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले तर मी याला जबाबदार राहणार नाही.
राजेश वाघमारे, चांदमारीमध्ये राहते आणि मला
हां, बोला बोला.
मी शिवीगाळ झाल्यामुळे एक असा काल जो हे घटना झाल्यामुळे खूप घाबरलेली आहे.
हां हां.
त्याच्यामुळे आम्हाला घटना आम्ही काल पाणी भरताना ते मुलगा वरून खूप शिव्या देत होता आणि समोर चाकू घेऊन आला.
काय काय घटना घडली काल? हां.
त्याच्यामुळे घाबरल्यामुळे
बरं.
आम्हाला प्रोटेक्शन पाहिजे.
हां, तो घरामध्ये म्हणजे घराच्या आतमध्ये यायला बघत होता.
घराच्या आतमध्ये यायला बघत होता आणि गेटला खूप मारलं. पहिले गेट पडल्यामुळे त्याच्या दरवाजा बंद केला आम्ही.
बरं, घरात कोणी पुरुष मंडळ घरात कोणी पुरुष मंडळी होतं का?
नाही, कोणीच नव्हतं. आम्ही दोघीच जणी होतो आणि दोन मुलं.
कोण कोण होतं मग? दोन मुलं होते. मुलं किती वर्षाचे?
हां, तीन मुलं आणि आम्ही दोघी जणी बस.
बरं बरं. तीन मुलं मुलं लहान लहान आहेत का मुलं?
लहान आहे काय तो एक आणि एक ट्युशनला गेली, ह्याच्यापेक्षा थोडी मोठी आहे.
बरं. हां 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 हां. बरं. मग तुम्ही घाबरलेले आहे. मग आता तुमची पोलीस अ, प्रशासनाकडे काय मागणी आहे?
ब आम्हाला प्रोटेक्शन द्या.
बरं, तुमच्या जीवाला भीती आहे असं तुमचं म्हणणं आहे.
भीती आहे, भीती आहे.
बरं.
रा माणसं रात्री बारा बारा वाजेला बाहेर कामाला राहतात आणि खूप उशिरा येतात.
बरं. हां हां. म्हणजे तो चाकू घेऊन घरामध्ये घरावर आला तर तो कधी पण हल्ला करू शकतो असं तुमचं म्हणणं आहे.
चाकू घेऊन करू शकतो.
चांदमारीतली पोलीस चौकी चालू नाही बिलकुल.
आमच्या जीवाला खूप धोका आहे.
हां हां.
हां, इथली पोलीस चौकी चालू नाही.
बरं.
चांदमारीमधली पोलीस चौकी बऱ्याच दिवसांपासून बंद आहे. इथं पोलीस अधिकारी नाही आहे.
हां हां.
म्हणजे आमच्या चांदमारी परिसरातली जी पोलीस चौकी आहे ही बऱ्याच दिवसापासून बंद आहे. ती पोलीस चौकी खोलेल नाही, कोणता अधिकारी तिथं बसत नाही.
हां.
त्याच्यामुळं या गुन्हेगारीच्या प्रमाणामध्ये वाढ वाढली आणि गाव गुंडांची हिंमत वाढली. हां, आज ह्या म्हणजे चांदमारी परिसरामध्ये मागेही एक असंच ग घटना घडलेल्या आहेत. हां, अजूनसुद्धा हे हां इथलं म्हणजे दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्याच्यामुळं म्हणजे कुणीच सुरक्षित नाही आहे आणि आणि पोलिसांची वचक बिलकुलच नाही आहे. कारण पोलिसांना जर कारवाई करायची असती तर एकवीस तारखेला त्याला दमदाटी करून पोलिसांनी त्याला त्याचा बंदोबस्त केला असता काही ना काही, परंतु त्याची हिंमत डबलही वाढली ना. एकवीस तारखेची कारवाई न झाल्यामुळे त्याची हिंमत वाढली. हां हां हां. आणि संबंधित पद्मा सुरेश गायकवाड यांचे जे भाऊ आहे ते एक I P S रँकचा ऑफिसर असल्यामुळे ती आम्हाला ज हर हरदम धमक्या देते की बा माझा भाऊ पोलीसमध्ये असल्यामुळं माझं कोणी काही वाकडं करू शकत नाही. हां, आणि तुम्हाला जे काय होतं ते करून घ्या, पोलीस प्रशासन आमच्या खिशात आहे. माझा भाऊ I P S officer असल्यामुळे तुम्ही माझं काहीच करू शकत नाही. त्याच्यामुळं तिची हिंमत वाढलेली आहे. म्हणून मुलाला समोर करून म्हणे मर्डर झाला तरी तुमचं काहीच काहीच होणार नाही, आम आम्ही आम्ही जेलातून सुटून येऊ म्हणे, आमचा सगळं आमच्या वर वरपर्यंत वळख्या आहे, असं तसं करून धमक्या देणं सुरू असतात.
मग आरोपी आता फरार आहे.
आरोपी आर आ, नाही आरोपी दोन आरोपी घरीच आहेत, त्याला अजून अटक झालेली नाही. हरी सुरेश मोतीराम गायकवाड तिघांनाही अटक नाही अजून झाली आणि एकाला त्यांनी फरार करून टाकलेला आहे. जर पोलिसांनी पोलिसांनी जर या दोघांना अटक केली तर निश्चितच तो कुठं ना कुठं त्याला जर दमदाटी केली तर निश्चितच माहीत पडेल प्रकार की हा याला कुठं त्यांनी हे केलं म्हणून स्थानबद्ध केलं.
जो आरोपी फरार आहे त्यांच्याकडून तुमच्या जीविताला धोका आहे.
बिलकुल धोका आहे साहेब, कारण तो एवढा मोठा जांभ्या घेऊन फिरून राहिला ना. हां, तो सहा ते सात इंचाचा वर जांभ्या आहे, तो तो फिरून राहिला ना. आज तो जर असा जर करून राहिला तर उद्या आमच्या परिवाराला सुद्धा धोका आहे त्याच्यापासून. त्याच्यामुळे या गावगुंडांवर कारवाई झाली पाहिजे आणि इथले पोलीस प्रशासनाने सुस्त न पडता काम केलं पाहिजे, असं माझं एकनाथ शिंदे यांना स्पष्ट बोलणं आहे की जर इथले जर नेते जर सुरक्षित नसतील तर आम्ही समाजाला कसा, गृहमंत्री जे आहेत आमचे देवेंद्र फ फडणवीस यांना माझं असं विनंती आहे की यांनी तत्पर ह्या प्रकरणाची दखल घे दखल घ्यावी आणि आरोपींना तात्काळ अटक करावी आणि यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल करावे की जेणेकरून समाजाला यांच्यापासून एक संदेश भेटेल की असे असे गुन्हे गुन्हे करायची कुणाची हिंमत होणार नाही. हीच आमची मागणी आहे. आणि आज नेते सुरक्षित नाही आहे. आज मी बहुजन समाज पार्टीचा नेता असल्यामुळं मलाही सुरक्षितता तुमच्या महाराष्ट्र राज्यामध्ये मला सुरक्षितता वाटून नाही राहिली, कारण आपण असा जो असा जो काळ आपण गुंडगिरीचा निर्माण केलेला आहे याच्यामुळं वा दहशतीचं वातावरण आहे. त्याच्यामुळं सर्व प्रशासनाला विनंती आहे की बा त्यांनी त्यावर तार तात्काळ कारवाई करावी आणि त्यांना अटक करावी, अशी नम्र विनंती. जय भीम, जय भारत.